गुरुच्या वचनावर चालणे गरजेचे. ज्ञान प्रचारक उज्वला गायकवाड, सौंदलगा सत्संग. गुरु जीवनात आले, त्यांनी दिलेल्या ज्ञानावर जायचे आहे. भक्ती साखरे सारखी असावी. पाण्यात साखर मिसळते ती परत मूळ रूपात येत नाही, तशी भक्ती असावी. गुरुने मर्यादामध्ये राहायला शिकवले आहे. जी शिकवण दिली आहे ती आत्मसात करून दाखवायचे आहे. परमेश्वर आहे, पण आपण त्याच्याजवळ किती जातो हे महत्वाचे आहे. परमेश्वर अंगसंग आहे, पूर्ण समर्पित आहे. जन्ममृत्यूच्या मधील काळ हे जीवन आहे, ते आपणच घडवायचे आहे. पाहिजे पाहिजे असे म्हटले तर दुःख होईल. अपेक्षा कधीच कमी होत नाही. दिल्याने सुख मिळेल. देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे खरोखरच हात नाही तर त्यांची वृत्ती घ्यावी. सत्संग शाळा आहे, यामधील विद्यार्थी उत्तीर्ण होतात. सत्संग मध्ये होणारे विचार, गीत यातून काहीतरी घेतले पाहिजे. गुरुने दिलेले वचन आपण पाळले पाहिजे, असे विचार इचलकरंजी येथील ज्ञानप्रचारक उज्वला गायकवाड यांनी व्यक्त केले. सौंदलगा तालुका निपाणी येथे संत निरंकारी मंडळ यांच्या वतीने आयोजित सत्संग कार्यक्रमात बोलत होत्या. मुखी बाळासाहेब कळंत्रे यांनी स्वागत करून मंडळाच्या वतीने चालणाऱ्या विविध कार्यक्रमांची माहिती दिली. यावेळी अक्षय लोहार, श्रावणी रणदिवे, सहजिता जाधव, माधुरी चौगुले, श्रद्धा दिंडे, बाळासो पाटील, वरुण आरेकर, बाळासो जाधव, सानिका पाटील, तेजश्री आरेकर, मारुती लोहार यांनी गीत व विचाराची सेवा केली. यावेळी संयोजक गणपती गाडीवडर, सुनील पाटील, धनपाल दिवटे, उदय गाडीवडर, महेश गाडीवडर, दिनकर वडर, बाबासो दिवटे, शिवाजी पाटील यांच्यासह पंचक्रोशीतील भाविक उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.